पुण्यातील खवय्यांचं आवडतं ठिकाण म्हणजे हे Goodluck Cafe. खरं तर या ठिकाणचा Bun Maska आणि चहा घेण्यासाठी मोठ्या संख्येनं ग्राहक या ठिकाणी येत असतात. मात्र गेल्या शुक्रवारपासून हे हॉटेल Goodluck Cafe वादात सापडले आणि याला कारण ठरलाय ते इथला Bun Maska. कारण या ठिकाणी शुक्रवारी Bun Maska खाण्यासाठी आलेल्या एका ग्राहकाच्या बन मस्कामध्ये काचेचा तुकडा सापडला असा आरोप केला गेला आणि तेव्हापासून खरं तर या गुडलक कॅफेला टाळं ठोकण्यात आलंय. प्रकरण FDA अर्थात अन्न व औषध प्रशासन विभागाकडे गेले. त्यांनी या घटनेची गंभीर दखल घेतली आणि काही पॉइंट्स जे आहेत ते किंवा काहीतरी दुरुस्ती करण्यासाठी सांगितलंय. त्यांना नोटीस पाठवली आणि त्यामध्ये या कॅफेत काम करणाऱ्या कामगारांकडे मेडिकल सर्टिफिकेट नाही, किचनमधील टाईल्स तुटलेली आहेत, काही ठिकाणी पाणी साचलंय, फ्रीजमध्ये घाण आहे, किचनमधील आणि बाहेरच्या बाजूला जेवढ्या कचरा पेट्या आहेत त्या उघड्या आहेत, यासारखे काही मुद्दे जे आहेत त्या ठिकाणी समोर आणत या हॉटेलला नोटीस दिली आणि या मुद्द्यावर काम करण्यास सांगितले. सध्या माझ्यासोबत हॉटेलचे मालक आहेत कासिम इराणी, आपण त्यांच्याशी बोलूया. कासिम सर, काय झालंय? दररोज प्रचंड गर्दी असते, मात्र आज बंद करावं लागलं.
हो, कारण आम्हाला एफ डी एने एक नोटीस पाठवली, ज्याच्यात त्यांनी बारा, I think twelve or fifteen points दिले जे चेंजेस करायचे आहेत, so that in general there is improvement of hygiene and there is less interaction between staff and customer. तर त्या पॉईंट्सवरती आमचं काम चालू आहे. त्याच्यात बेसिक थोडे टाईल्स जे फुटले होते ते चेंज करायचे आहेत, काचे थोडे फुटले ते चेंज करायचे आहेत, काही जागी पेंटिंग करायचे आहेत, काही जागी असे भिंतीवरनं पापड्या निघाले, हे सगळं सिमेंट वगैरे करायचं आहे. तर whole process I think should take about one week, ten days. मग ते सगळं झालं की आम्ही एक रिपोर्ट तयार करू, एफ डी एला देऊ and if they say the if if they are satisfied, मग ते आम्हाला परवानगी देतील आणि आम्ही हॉटेल चालू करू परत.
परंतु यातला एक सर्वात प्रमुख मुद्दा म्हणजे तुमच्या बनमस्कामध्ये काचेचा तुकडा सापडला असा आरोप केला गेलाय. तुम्ही याची खातरजमा केली, तो काचेचा तुकडा नेमका कुठून आला याविषयी काही माहिती समोर आली?
ते आम्ही हे करतोय, we are in the process of investigating, but it is it is difficult, म्हणजे सांगता येत नाही कुठनं आला, कसा आला. It's a restaurant, people come, people go, so it's very difficult to say.
Okay, परंतु या ठिकाणी आपल्या हॉटेलमध्ये अनेक सीसीटीव्ही कॅमेरे आहेत. त्या कुठल्या कॅमेऱ्यात असा काही प्रकार काही झाला किंवा संशयास्पद हालचाल अशी काही दिसून आली?
नाही.
अच्छा, ओके. पण अजून माहिती मिळाली नाही कसा आला तुकडा तो, त्याच्याविषयी आपण काही माहिती घेण्याचा प्रयत्न केलाय का?
नाही, आम्ही पहिलेच बोललो ना. प्रयत्न म्हणजे जेवढं आम्हाला जमलं तेवढं we did some इन्व्हेस्टिगेशन केलं, पण it's difficult, कसं सांगता येणार की आला कुठनं, it's difficult to say.
ओके. जवळपास एकोणीसशे पस्तीस पासून हे हॉटेल आहे.
Yes.
असे प्रसंग कधी निर्माण झाले याच्यामुळे हॉटेल बंद ठेवावं लागलं असं कधी झालं याच्या आधी?
नाही.
कधीच नाही झालं. सर, आपण पाहू शकता हे या Goodluck Cafe हॉटेलचे ओनर होते कासिम इराणी. त्यांनी सांगितले की अन्न व औषध प्रशासन विभागानं त्यांना एक नोटीस दिली आणि त्या नोटीसमध्ये काही मुद्दे दिले. त्या मुद्द्यावर काम झाल्यानंतर खरं तर पुन्हा हे हॉटेल सुरू होईल. मात्र शुक्रवारच्या दिवशी एका कर्मचाऱ्याला इथल्या बनमस्कामध्ये काचेचा तुकडा सापडला आणि तेव्हापासून खरं तर हे हॉटेल जे ग्राहकांसाठी बंद ठेवण्यात आलं आहे आणि पुन्हा ओपन होण्यासाठी एक आठवड्याचा कालावधी लागू शकतो असं कासिम इराणी यांनी सांगितलं. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.